नाही, नगरपालिका नगर परिषदच्या निवडणुका राज्यामध्ये चालू आहेत. प्रदेशाध्यक्ष असतील, विजय वडेट्टीवार जे असतील, थोरात साहेब आहेत किंवा आमचे सगळे नेते मंडळी, सुनील केदार आहेत, यशोमती ठाकूर आहेत, सगळे आपापल्या जिल्ह्यामध्ये आणि आपापल्या विभागामध्ये ताकदीनं प्रचारामध्ये त्या ठिकाणी आहेत. पुण्यामध्ये आम्ही जिथं शक्य आहे तिथं युती त्या ठिकाणी केलेल्या. काही ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की पक्षाचा विस्तार झाला पाहिजे, निकाल काय लागतो याच्यापेक्षा चिन्ह पोचलं पाहिजे, आणि पुण्यात काही ठिकाणी आम्ही तो प्रयोग केलेला आहे. साताऱ्यात पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या जात आहेत. सांगलीमध्ये विशाल पाटील आणि विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या जात आहेत. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणुका सुरू आहेत आणि कोल्हापूरमध्ये आम्ही इंडिया आघाडी, महाविकास आघाडी म्हणून जिथं शक्य आहे तिथं आघाडी करून आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय.
विरोधकांचं म्हणणं असं आहे की कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूरमध्ये काँग्रेसचं चिन्हच गायब झाले आणि नेते सुद्धा गायब.
मला वाटतं अभ्यास कच्चा आहे विरोधकांचा आणि काही माध्यमांमध्ये पण हे आले त्यांचाही अभ्यास कच्चा आहे असं मला म्हणावं लागेल. कारण की या नगरपालिका नगरपरिषदा बऱ्यापैकी बऱ्याच अंशी आपण आघाडी म्हणून अनेक ठिकाणी लढवत असतो. आता वडगावमध्ये आम्ही विद्याताई पोळ म्हणजे यादव साहेबांची आघाडी, काँग्रेस प्रणित आघाडी, आम्ही पंधरा वर्ष काँग्रेस प्रणित आघाडी म्हणूनच लढवतो. आता कुरुंदवाडमध्ये काँग्रेस म्हणून आम्ही त्या ठिकाणी लढतोय. आजऱ्यामध्ये काँग्रेस म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय. कागलमध्ये पहिल्यांदा आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलेला आहे. चिन्ह आम्ही पोहोचवतोय, ठीक आहे, यश अपयश हा भाग वेगळा आहे, परंतु तिथं चिन्ह पोहोचवतोय. पन्हाळ्यामध्ये आमचे काँग्रेस प्रणित आघाडीचे दोन बिनविरोध निवडून त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून मला वाटतंय जिथं चंदगडमध्ये सहा उमेदवार काँग्रेस पक्षाचे आघाडीमधून त्या ठिकाणी उभे आहेत आणि म्हणून हातकणंगल्यामध्ये पूर्ण आपण काँग्रेस म्हणून चिन्हावर त्या ठिकाणी उभारले. आणि म्हणून जे आरोप करतात म्हणजे काही माध्यमांमध्ये देखील ही बातमी आली, त्यांनाही माझी विनंती आहे, थोडा अभ्यास करून बातम्या द्याव्यात. विरोधक बोलायला हरकत नाही, भाजपनं बोलायला काय हरकत नाही, परंतु माध्यमांमध्ये देखील किमान अभ्यास करणं गरजेचं आहे. कुठं कुठं चिन्हावर, मॅक्झिमम चिन्हावर आम्हीच उभारलोय कोल्हापूर जिल्ह्यामध्ये.
तर अ, सगळ्याच राजकीय पक्षातल्या नेत्यांचे आपले संबंध आहेत. काय नेमकी चाललंय महायुतीमध्ये असं वाटतंय? कारण शिं- एकनाथ शिंदे दिल्लीला जात आहेत, अमित शहाची अ, भेट घेत आहेत, चर्चा वेगवेगळ्या पद्धतीने सुरू आहे. काय नक्की महायुतीमध्ये चाललंय असं वाटतं?
नाही, महायुतीमध्ये सावळा गोंधळ चाललाय हे महाराष्ट्रातली जनता बघते. कारण की कोण म्हणते तिजोरीची चावी माझ्याकडे आहे, कोण म्हणते तिजोरीचा मालक मी आहे. जनता मालक आहे हे महायुती विसरलेलं आहे. जनतेच्या करातले पैसे हे देतात, हे घरातले पैसे देत नाही, जनतेच्या करातले पैसे देत आहेत. हे महायुतीतले मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री विसरलेले त्या ठिकाणी दिसत आहेत. आता दीपक केसरकर म्हणतात की माझ्या विरुद्ध कटकारस्थान रचलं जातं. आता राज्य तुमचं आहे, तुम्ही गृहमंत्री म्हणून काम केलेलं आहे, कटकारस्थान कोण रचतंय हे भावनिक बोलण्यापेक्षा त्याचा खुलासा करणं गरजेचं आहे की त्यांच्या जीवाला काय धोका आहे का, कटकारस्थान कोण करतंय हे त्यांनी जाहीरपणे सांगितलं पाहिजे. फक्त कटकारस्थान रचते म्हणून भावनिक काहीतरी मतं मिळवण्यासाठी प्रयत्न करणं संयुक्तिक नाही आणि या तिघांच्यात आलबेल नाही हे एकंदरीत महाराष्ट्रातल्या लोकांना लक्षात आलेलं आहे.
शहाजी बापूंनी देखील परवा भाजपनं आमचा विश्वासघात केला अशा पद्धतीची भूमिका मांडली किंवा तसे अनुभव आले.
नवं काय नवं नवं काय भाजपनं आता उद्धव ठाकरे साहेबांचा विश्वासघात केला असेल तर हे तर फार किरकोळ आहे, त्यांना बाजूला करायला वेळ लावणार नाहीत ते. आता ऑलरेडी भाजप बघतेच ना की कशा पद्धतीनं त्यांचं एकूण वागणं दोन्ही पक्षांच्या बरोबर चाललेलं आहे, तो त्यांचा भाग आहे, ते त्यांना कमी करणार हे जग जाहीर आहे. परंतु महाराष्ट्रातल्या जनतेला जे अपेक्षित महायुतीकडनं होतं ते झालेलं नाही. महाराष्ट्रातली जनता निराश आहे. मराठवाड्यातल्या नुकसान भरपाईचा विषय असू दे, बेरोजगारीचा विषय प्रामुख्याने या ठिकाणी असू दे, राज्यातला उद्योग हा दुसऱ्या राज्यांमध्ये त्या ठिकाणी चाललेला आहे, आमचा रोजगार कमीच कमी होत चाललेला आहे. ही सगळी आकडेवारी बघितल्यानंतर राज्य चुकीच्या दिशेला चालले हे आता लक्षात येतं.
एका बाजूला एका
महायुतीमध्ये महायुतीमध्ये पण अस्वस्थता आहे वाटते का? कारण सुषमा अंधारे म्हणतात की उदय सामंतांना लवकरच उपमुख्यमंत्री.
नाही, महायुतीमध्ये अस्वस्थता आहे हे आम्ही सांगण्याची गरज नाही, एवढी अस्वस्थता त्यांनी दाखवून दिलेली आहे. त्यांच्याच पक्षाच्या तिन्ही पक्षाच्या लोकांनी वेगवेगळ्या माध्यमातून दाखवून दिलेले आहे. म्हणजे एकनाथ शिंदे म्हणतात की आमच्या पक्षातलं कोण घेऊ नका, म्हणजे त्यांना साकडं घालावं लागतं भाजपला, म्हणजे त्यांची पक्षावर किती पकड आहे हे देखील त्यांचं आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे. की म्हणजे सांगावं लागतं की कुणी एकमेकाचं फोडू नका, म्हणजे तुमच्या पक्षातल्या लोकांच्यावर तुमचा कंट्रोल नाही आहे हे सिद्ध झालेलं आहे.
एका बाजूला एका
अहिल्यानगरमध्ये अहिल्यानगरमध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत अं, सचिन गुजर यांचं अपहरण झालेलं आहे.
सकाळी मारहाण झाली.
सकाळी त्यांना प्रचंड मारहाण झालेली आहे. कसं पाहता या घटनेकडे?
हिंदुत्ववादी संघटनेच्या काही कार्यकर्त्यांनी कृत्य केलं असं.
नाही, मला वाटते आमचे तिथले आमदार हेमंत ओगले आणि ही सगळी मंडळी तिथं पोलीस स्टेशनला गेलेले आहेत आणि याची चौकशी करावी नीट, नेमकं त्याच्या मागचं कारण काय आणि थोडं कारण स्पष्ट झाल्यावर त्याच्यावर वक्तव्य करणं संयुक्तिक राहील. की मुदत वाढवून उद्याची सत्तावीस तारीख हरकतीचे जिल्हा परिषदची मला वाटते अठ्ठावीस का एकोणतीस आहे, त्या दोन्हीला मुदतवाढ द्यावी. हरकती येऊ देत नाही येऊ देत, त्यांच्याकडे सॉफ्टवेअर आहे, त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून या याद्याची पडताळणी करून योग्य याद्या लोकांच्यापर्यंत पोहोचवायची जबाबदारी. आता ते म्हणतात राजकीय पक्षाला बघा, म्हणजे आम्ही बघायचं, मग तुम्ही कशासाठी पैसे घेता? निवडणूक आयोग राज्याकडनं पैसे घेता ना, निवडणूक लढवण्या निवडणुकाचं नियोजन करण्यासाठी तुम्ही पैसे घेता, तुम्हाला गव्हर्नमेंट पैसे देतं हे सगळे यंत्रणा राबवण्यासाठी, मानधन मिळतं तुम्हाला, मग तुमची जबाबदारी काय आहे का नाही? मग निवडणूक आयोगानं भलेही थोडा वेळ लागला तरी चालेल, अनायशी सुप्रीम कोर्टात आता केस चालू आहे, त्यामुळे थोडा वेळ लागला तरी मुदतवाढ द्यावी अशी आमची अपेक्षा आणि या याद्या व्यवस्थित करून त्यांनी द्याव्यात अशी आमची अपेक्षा.
पण सत्ताधारी सुद्धा या याद्यांच्या वरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा यामध्ये घोळ आहे आणि टेबलवर बसून कुणीतरी हे याद्या तयार केल्यात असा त्यांचा आरोप.
दुरुस्ती झाल्या पाहिजे.
नाही म्हणून तेच म्हणतोय ना मी. मग आता सत्ताधारी पक्ष जर हे बोलत असेल, विरोधी पक्षही बोलत असतील, तर सत्ताधारी पक्ष दुतोंडी चेहरा बोलतोय का? मग सत्ताधारी पक्षाला जे हवं आहे ते त्यांनी केलेलं आहे आणि मग आपणही बोलावं आणि एक वातावरण तयार करावं असा उद्देश त्याच्या पाठीमागचा आहे का? आता जर दोन दोन हजार नावं एका वॉर्डातली दुसऱ्या वॉर्डात जात असतील तर याच्यासारखं दुर्दैवी विधानसभा होऊन किती दिवस झाले? वर्ष झालं. म्हणजे वर्षात तुमच्या याद्या फेरफार कशा होऊ शकतात? विधानसभेच्या याद्यात चूक आता एवढी कशी झाली? एका घरातली दोन नावं एका घरातली एक नाव वेगळ्या बाजूला दुसऱ्या वॉर्डात जातं, हे कसं शक्य आहे? म्हणून हे माल प्रॅक्टिस निवडणूक आयोगाच्या एंडला, बॅकएंडमध्ये आता निवडणूक आयोगानं देखील सांगितलं पाहिजे, तुमच्यावर एवढे आरोप होत असतील याद्या सुदोष नाही आहेत म्हणून, तर हे काम नेमकं कुठल्या माणसाला दिलं होतं हे निवडणूक आयोगानं जाहीर केलं पाहिजे. आम्हाला अधिकार आहे महाराष्ट्रातले नागरिक म्हणून. निवडणूक आयोगाने हे याद्या करण्याचं काम कुणाला दिलं होतं, कुठल्या कंपनीकडे दिलं होतं, काय इनहाऊस हे याद्याचं फिडिंग असेल, डाटा फिडिंग असेल, हे केलेलं आहे. जाहीर करावं निवडणूक आयोगाने की या कंपनीला आम्ही काम दिलं होतं, त्यांनी बरोबर केलेलं नाही, त्यांना आम्ही शोकॉज नोटीस काढतो. हे कळेल महाराष्ट्रातल्या जनतेला की निवडणूक आयोगाचं नेमकं बॅकएंडमध्ये काम हे कोण करतं.
सर, एका बाजूला काल.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड रेंगाळलेली पाहायला मिळतात. महामार्ग प्रचंड खड्डे आहेत. आपण देखील त्या संदर्भात एक आंदोलन खूप मोठ्या प्रमाणावर केलं होतं. त्यावेळेस आश्वासन देखील दिलं होतं की काही वारे मुक्त करावे, तसेच कोर्टाचे निर्देश पण आता आहेत. मात्र कुठेतरी अं, हे निर्देश पायदळी सोडून जातात. आणखी अं, काम तर रेंगाळलेलं आहे.
नाही, मगाशी आम्ही म्हणलं तसं सरकारचं आहे त्या रस्त्यांवर दुर्लक्ष आहे, आहे ते खड्डे भरता येत नाही. दुसऱ्या बाजूला शक्तीपीठचा शहाऐंशी हजार कोटीचा प्रकल्प आहे, हेलिकॉप्टरमधनं बावनकुळे खोट हो सातबारे मोफत देतो म्हणून त्या सांगताय. मला वाटतं आता हेलिकॉप्टरमधनं सातबारे टाकणार आहेत का माहित नाही आम्हाला. आता तेवढंच राहिले, म्हणजे लोकांनी खाली बघावे आणि वरनं सातबारे पडतायत आमचे. आता तेवढं करा म्हणजे झालं म्हणा, म्हणजे विषय संपला म्हणा. म्हणजे आश्वासनांची खैरात, म्हणजे मला वाटते देशात आता एवढे आश्वासनं माहितीतले लोक देतात, कुठल्याही नेत्यांनी दिली नसतील एवढे आश्वासनं माहितीची त्या ठिकाणी मिळत आहेत, अशी परिस्थिती आहे.
राजू शेट्टींनी एक तारखेपर्यंत भेट
की बंद करा, आम्ही आंदोलन करू, तीन तुमचा पाठिंबा.
नाही, निश्चितपणे माझं त्यांची चर्चा झाली आहे त्या संदर्भात की बाबा ह्याच्यावर का कारवाई होणं अपेक्षित आहे. ही महाराष्ट्र शासनाचं लक्ष या रस्त्यांच्यावर आहे का नाही अशी साशंकता त्या ठिकाणी आहे. म्हणजे आज सातारा टू पुण्याचा रस्ता हा अंबानींच्याकडे होता, तो त्यांनी ऑलरेडी विकलाय दुसऱ्या कंपनीला. म्हणजे ऑलरेडी दोन हजार कोटीला तो रस्ता दुसऱ्या कंपनी, आता ती दुसरी कंपनी तो रस्ता करणार आहे. म्हणजे ज्या ज्या कंपनीनं कॉन्ट्रॅक्ट घेतलं त्याने ऑलरेडी तो त्याचं मॉनिटाईज करून त्याच्यातनं पैसे उचलले, म्हणजे ते बाजूला गेले. आता मग शासनाचं यामध्ये लक्ष आहे का नाही? आणि मुळातच की हे सगळे प्रकल्प आहे हे फक्त मलिदा खाण्यासाठी आहेत, लोकांच्या सेवेसाठी नाहीत. हे पुणे कोल्हापूर हायवेवरून या ठिकाणी लक्षात निश्चितपणे येते. चला,
विकास आघाडीमध्ये मनसेला घेण्याबाबत काय सुरू आहे. विशेषतः वर्षा गायकवाड देखील काही दिवसापूर्वी त्या संदर्भात नाराजी व्यक्त केली होती. काय नेमकं त्या संदर्भात?
नाही, मला वाटतं त्याची जाहीर आता आम्ही त्याच्यावर बोलण्यापेक्षा वरिष्ठ स्तरावर त्याची चर्चा होईल आणि योग्य तो निर्णय आमच्या पक्षाच्या वतीनं जाहीर केला जाईल. अजून वेळ आहे त्याला. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी अजून वेळ आहे. उद्या सुप्रीम कोर्टात काय होते त्याच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे आजपासून त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा प्रत्येक पक्ष आपापला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणून या आघाडी संदर्भात थोडं वेळ जाईल, या सगळ्या गोष्टीची चर्चा होईल आणि एकंदरीत त्याच्यावर निर्णय आमचा वरिष्ठ पातळीवर आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी घेऊ.
त्यामुळे अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की जर मनसेला बरोबर घेतलं महाविकासनं तर एकशे सोळाच्या दरम्यानच्या सीट जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं मनसेला सोबत घ्यावं असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. पण फक्त वर्षा गायकवाडांचं जर मत घेतलं तर ते थोडंसं.
नाही, म्हणून मी म्हणतोय की ह्याच्यावर जाहीर बोलण्यापेक्षा आम्ही आमचं अनालिसिस करू. पक्ष म्हणून आमची अनालिसिस होईल की बाबा काय होईल. आता विधानसभेला सगळ्यांनी सांगितलं होतं महाविकास आघाडी येणार म्हणून, त्या सगळ्या अभ्यासकांनी आकडे वेगवेगळे दिले होते. त्यामुळे आता त्यांचा अवमान न करता त्यांचाही अंदाज घेऊन उद्याच्या भविष्य काळात काय घडेल नेमकं त्याचा नीट अभ्यास आम्ही निश्चितपणे या ठिकाणी, कारण शेवटी या निवडणुका कधी लागणार याच्यावर बरचसं अवलंबून आहे. या मुंबई महापालिकेच्या निवडणुका एप्रिल मे मध्ये लागणार का, सुट्ट्यात लागणार का, का त्याच्या आधी लागणार, ह्याच्यावर बरीचशी गणित अवलंबून आहे. तेव्हा मुंबईचा मुंबईची डेमोग्राफी वेगळी आहे, मुंबईची सायकॉलॉजी मतदारांची वेगळी आहे आणि म्हणून त्याचा एकंदरीत काँग्रेस पक्षानं तिथं अनेक वर्ष महापालिकेत सत्ता मिळवलेली आहे. अनेक वर्ष महापालिकेत विरोधी पक्ष म्हणून देखील ताकदीनं काँग्रेस पक्ष मुंबईमध्ये राहिलेला आहे. आणि मुंबईतले लोक एकत्र बसून याच्यावर निर्णय घेतील की नेमकं कुठल्या दिशेनं जायचं, आणि तो जो निर्णय घेतील तो आम्हाला बाकीच्या वरिष्ठ नेत्यांना मान्य असेल.
असा प्रश्न.
साहेब, तुम्ही आरोग्य खात्याच्या वरती आरोप केला होता भ्रष्टाचार चालू आहे.
इशारा दिला होता.
अजून वेळ आहे त्याला.
त्यानंतर आंबेडकर साहेब म्हणले की मिळून काढू.
हा नाही, मग ते अजून वेळ आहे ना, मी देतो ना त्यांना माहिती, त्यांना देतो, अजून वेळ आहे त्याला.
मिळूनच काढून मला सांगा.
ते हादगे हादगे तापायला लागले.
वै वैद्यकीय
नाही तसं नाही, अजून काही गोष्टी माझ्यापर्यंत काही माहिती आलेल्या आहेत, त्या ते म्हणलेल्या आहेत माझ्याकडून माहिती घेतो म्हणून, त्या माहिती आली की मी त्यांना देतो माहिती.
तर कागलला आपला नगराध्यक्ष.
जवळपास कोल्हापूरमध्ये तीन ठिकाणी महायुतीमध्येच मुख्य लढत आहे, सांगलीमध्ये तीन ठिकाणी महायुतीमध्ये लढत आहे, साताऱ्यामध्ये जरी आठ ठिकाणी महायुतीमध्ये लढत आहे आणि सोलापुरात पण आठ ठिकाणी. कुठेतरी महायुतीच नुराकुस्ती करून पुन्हा राज्यामध्ये सत्तेत येण्याचा प्रयत्न करतायत नगरपालिका नगरपालिका, कारण ते पक्षीय पातळीवरच्या निवडणुका आहेत.
नाही, मला वाटतंय नाही, ह्या पक्षीय पातळीवरच्या निवडणुका वेगवेगळ्या होतात, सगळीकडेच होतात. म्हणजे महायुती असू दे, महाविकास आहे, जिथं त्यांना युती करणं शक्य आहे तिथं त्यांनी केले असते. परंतु ते लोकांना काय सांगतात हे महत्वाचं. लोकांना जे खोटं सांगतायत दोन्ही पक्ष, महायुतीतले तिन्ही पक्ष, ते लोकांनी जाणलं पाहिजे असं आमचं मत आहे. हे वेगवेगळे लढून मताचं डिव्हिजन करून स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न करतील, परंतु आज ते एकमेकाला शिव्या देतात, उद्या पोस्ट पोल अलायन्स करणार आहेत का? जनतेने विचारलं पाहिजे त्यांना, तुम्ही मतं मागायला लागले आता स्वतंत्रपणे, पोस्ट पोल अलायन्स तुम्ही करणार आहे का किंवा असंच थांबणार आहे तुम्ही? त्यामुळे हे लोकांना फसवायचं काम महायुतीतले लोक त्या ठिकाणी करतायत. लोक जाण आता लोकांना जाणीव त्याची झालेली आहे आणि निश्चितपणे जिथं जिथं महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत तिथं आम्हाला यश येईल.
सर, महानगरपालिका निवडणुकीसाठी
जिल्ह्यातील दोन राजकीय शत्रू देखील या निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र येताना दिसतात. जिल्ह्यात जिल्ह्यातले दोन राजकीय शत्रू देखील या कागल कागल
कुठं नाव घेणं म्हणजे मला कळणार हा, म्हणजे ते काय ते अरे कोण आता कोण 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 बरेच लोक एकत्र थांबा म्हणून म्हणलं कोण. आता तिथल्या कार्यकर्त्यांनी आता विचार करायचा आहे, कार्यकर्ते वाऱ्यावर सोडून एकत्र आलेले आहेत ते.
त्यांनी काही दिवसापूर्वी ज्या प्रभागातली नावं दुबार झाले किंवा गायब झाले असा आक्षेप केला होता, मात्र या सगळ्या युतीनंतर तो मुद्दा त्यांच्या प्रचारामध्ये गायब.
नाही, मग तेच म्हणजे ज्या कार्यकर्त्यांनी दोघांच्या निवडणुकीमध्ये ताकदीनं या ठिकाणी एकमेकाच्या विरुद्ध प्रचार केला, आता त्यांनी विचार करावा. आम्ही काँग्रेसचा उमेदवार कागलमध्ये दिलेला आहे नगराध्यक्ष पदाचा, लोकांनी क्रांती करून काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून द्यावं.
साहेब, महानगरपालिका निवडणुकी
साहेब म्हणतो की मी हेलिकॉप्टरमधून बघत येत असताना तीन जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गावठाणं वाढलेली आहे. तुमचे प्रॉपर्टी कार्ड फुकट करून देतो, सातबारे फुकट करून देतो. इकडं मुश्रीफ म्हणते की दुबई सारख्या गार्डन्स मी तुम्हाला उपलब्ध करून देतो. आश्वासनाची खैरात चालू आहे. कशा पद्धतीने याकडे पैसा उपलब्ध आहे?
पैसा जितका उपलब्ध.
नाही, मला वाटते आता ऐंशी हजार कोटीची बिलं थकलेली आहेत हे परवा देखील जाहीर झालेलं आहे. नागपूरचं अधिवेशन होईल का नाही ही शंका निर्माण झाली आहे, कारण की नागपूरची कामं तिथली पूर्ण अपूर्ण आहेत असं कॉन्ट्रॅक्टरने सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्ही जे वैज्ञानिक दृष्ट्या अधिवेशन घेणं गरजेचं आहे ते अधिवेशन घेण्याची सक्षमता सुद्धा या सरकारमध्ये राहिलेली नाही, तेवढी सुद्धा आर्थिक ताकद राहिलेली नाही आणि म्हणून खोटी आश्वासनं द्यायचा हा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. मला वाटते पहिले महाराष्ट्रातले खड्डे भरा, मग गावठाण, सातबारा आणि दुबई हे लई लांब, फार लांब आहे. निदान खड्डे तरी महाराष्ट्रातल्या लोकांचे भरा.
साहेब, नगरपालिका निवडणुकीसाठी मुख्यमंत्री येत आहेत, एकीकडे मंत्री येत आहेत, मात्र काँग्रेसकडून जिल्ह्यामध्ये प्रचारासाठी कोण मोठे चेहरे येणार?
महाराष्ट्रातल्या सगळ्या निवडणुकांमध्ये धुरा कृती सुरू असं वाटतंय का तुम्हाला? कारण आपण पाहिलं अरे
नाही, आम्ही आता जिल्ह्यातले आमच्या आमच्या स्तरावर या ठिकाणी प्रचार करतोय. प्रत्येकानं विभाग वाटून घेतलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही असेल, विश्वजित कदम असतील, विशाल पाटील असतील, प्रणिती शिंदे असतील, पृथ्वीराज चव्हाण साहेब कराडमध्ये बसून आहेत. आम्ही आपले आमचे विभाग या ठिकाणी वाटून घेतलेले आहेत. परंतु वरून कोण आणण्याची आवश्यकता आम्हाला त्या ठिकाणी नाही आहे. त्यांना लागणार आहे, कारण की खोटी आश्वासनं द्यायची आहेत, खोटे निवेदन, खोटं एक लाख कोटी दोन लाख कोटीची आश्वासनं त्यांना द्यायची असतील, त्यामुळे मुख्यमंत्र्यांना यावं लागतंय, सांगावं लागतंय की एवढे पैसे मी देणार आहे. स्थानिक नेतृत्व ताकद नाही मतं घेण्याची, हे सिद्ध होते.
राज्यात
भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये तिजोरी कोणाची, चावी कोण, मालक कोण हे सगळं सुरू असताना काल मंत्री गुलाबराव पाटलांनी पोस्ट केलं की नगर विकास विभाग आपल्याकडे आहे, एक तारखेला लक्ष्मी येणार आहे, झोपू नका त्या दिवशी, अशा पद्धतीचे एक वक्तव्य त्यांच्या समोर आलेलं आहे.
खूप माल आहे.
काय
मला वाटतं निवडणूक आयोगानं डोळ्यावर पट्टी बांधली आहे का हा विषय इथे येतोय. निवडणूक आयोगानं सो मोटो याची दखल घेतली पाहिजे. तक्रारीची वाट कशाला बघता? जर एखादा मंत्री लक्ष्मी येणार आहे म्हणजे पैशाचा आमिष दाखवतो म्हणत असेल, याचा अर्थ काय? याचा अर्थ सरळ आहे की या सगळ्या गोष्टी उघडपणे चालल्या आहेत. मग निवडणूक आयोग या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करते का? आता मतदार यादीतला घोळ हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. मग निवडणूक ह्या याद्या महापालिकेकडे, जिल्हा परिषद कोणाकोण आल्या, निवडणूक आयोगाकडून आल्या. मग निवडणूक आयोग हे कशा पद्धतीने यंत्रणा राबवते? आता आमच्या माजी महापौर शोभाताई बोंद्रे त्यांच्या घरातलं एक नाव, त्यांच्या चिरंजीव इंद्रजित बोंद्रे दुसऱ्या वॉर्डात पडले. नाही, मागच्या वेळी ते त्या वॉर्डातनं निवडून आले, महापौर झाल्या, आणि परत ते दुसऱ्या वॉर्डात कसं जाऊ शकतं? म्हणजे आज अशी अवस्था मतदार यादीची झालेली आहे. म्हणजे लोकशाहीची थट्टा ही या महायुतीच्या काळामध्ये झालेली आहे. सरकारचं ही नामुष्की आहे. ज्या लोकशाहीचा आदर आम्ही जगभर करतो, प्रबळ लोकशाही म्हणून, तिथं मतदार यादी आम्ही आज करू शकत नाही सत्तर वर्षानंतर. याच्यासारखी शोकांतिका कुठली नाही. आणि म्हणून अजून तुझ्या हा हा
नाही नगरपालिका निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी म्हणून किती नगरपालिकेवर आपला झेंडा फडकेल असा अंदाज आहे?
नाही, आज आम्ही आता आजरा असू दे, हातकणंगले असू दे, शिरोळ असू दे, जयसिंगपूर असू दे, कुरुंदवाड असू दे, वडगाव असेल, आम्ही चंदगडमध्ये काही लोक त्या ठिकाणी उभे केलेले आहेत. आणि म्हणून या सगळ्याच ठिकाणी आम्ही ताकदीनं त्या ठिकाणी उतरणार आहोत आणि आमचे जास्तीत जास्त निवडून नगराध्यक्ष आले पाहिजे तर आमचा प्रयत्न राहणार आहे.
तेरा झिरो होईल सांगितलं,
हा, कुणाचं
जिल्ह्यामध्ये तेरा शून्य असा निकाल लागेल, पुन्हा महायुती सत्तेत येईल.
तेरा झिरो होईल जास्त प्रमाणात.
असं
कुठली माहिती? म्हणजे ती माहिती तरी एक आहे का त्यांची?
महाविकास
म्हणजे कुठली महायुती त्यांनी त्यांनी त्याचा खुला भाजप कुठं लढलेला आहे?
चार ठिकाणी भाजप आहे, चार ठिकाणी आघाडी.
हा, तेच म्हणजे हा मग तेच म्हणजे कुठली माहिती हे ठीक आहे, बोलायला हरकत नाही. बोलले तरी आमची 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 बलस्थान आहेत, तिथं आम्ही ताकदीनं लढणार आहोत आणि निकाल लागल्यावर स्पष्ट होईल की या जिल्ह्यातली जनता कुणाच्या बाजूने.
खरं पाहिलं तर पुणे बंगलोर.
महामार्ग.
ते आपण जाणार का? कारण विधानसभेला आपण गेला नाही म्हणून टीका झाली.
नाही जाणार की जाणार की नाही जाणार जाणार.
वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांनी एक अजब सल्ला दिलेला आहे. ते म्हणतात की म्हातारी कोतारी सोडू नका, ज्यांना कमी दिसते त्यांना सोडू नका, त्यांना एकत्र आणून त्यांचं मतदान तुम्हीच करा. अशा पद्धतीचा सल्ला त्यांनी मतदारांना दिलेला आहे.
मला वाटतं त्याचं उत्तर त्यांच्याकडनं घेणं गरजेचं आहे. मला वाटतंय की कशा पद्धतीने मी म्हणतोय काय, सत्तेतल्या सगळ्या एकूण लोकांची वक्तव्य बघितले तर कसंही करून मत मतदान मिळवा. म्हणजे लक्ष्मी गुलाबराव पाटील म्हणतात लक्ष्मी एक तारखेला येणार आहे, म्हणजे कसंही करून तिथं दीपक केसरकर वेगळं त्या ठिकाणी बोलतायत. सिंधुदुर्गमध्ये तर भाजप शिवसेना एवढी मोठी भांडणं आपल्याला पाहायला मिळतात. विदर्भातही तीच परिस्थिती साधारणपणे त्या ठिकाणी. आणि म्हणून या वक्तव्याची दखल निवडणूक आयोगानं घेणं अपेक्षित आहे. चला, झालं तर.
टीईटी परीक्षेची.